नवापूर तालुक्यातील वकील संघाच्या माध्यमातून आदिवासी जमातीमध्ये बंजारा समाज समाविष्ट न करण्यासाठी तहसीलदार कार्यालयात निवेदन. नवापूर, दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज नवापूर तहसीलदार कार्यालयात नवापूर तालुक्यातील वकील संघाच्या वतीने आदिवासी समाजातील भेदभाव रोखण्यासाठी महत्त्वाचा पाऊल उचलण्यात आले. वकील बार संघाचे अध्यक्ष ॲड श्री रामू एम वळवी, उपाध्यक्ष ॲड श्री तुकाराम वसावे आणि इतर पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवेदनात आदिवासी जमातीच्या लाभार्थी यादीत बंजारा समाजाचा समावेश न करण्याची महत्त्वपूर्ण मागणी करण्यात आली आहे. संघटनेने आपल्या निवेदनात नमूद केले की, बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून त्यांना विशेष आरक्षणाचा लाभ देण्याच्या मागण्या अनेक वेळा चर्चिला जात आहेत, परंतु यामुळे आदिवासी समाजाच्या ऐतिहासिक, सामाजिक व सांस्कृतिक ओळखीला धक्का पोहोचणार आहे. निवेदनाद्वारे वकील संघाने स्पष्ट केले की, संविधान कलम तीनशे बेचाळीस अंतर्गत अनुसूचित जमातींच्या संकल्पनेचा आधार ऐतिहासिक, सामाजिक व भौगोलिक कारणांवर आधारित असून बंजारा समाजाचा समावेश हे अवैध आणि अन्यायकारक ठरेल. त्यामुळे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न थांबवावा असे आवाहन तहसीलदार साहेबांसमोर करण्यात आले. या निवेदनाच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या हक्काचे संरक्षण करणे, त्यांच्या सांस्कृतिक परंपरांचा सन्मान राखणे व सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी सरकारने योग्य ती कारवाई करावी, अशी संघटनेची ठाम मागणी करण्यात आली आहे. Lokseva News चोवीस तास, आपली प्रत्येक आवाजाची व्यासपीठ.
सतरा नऊ पंचवीस रोजी महाशय मुख्यमंत्री साहेब यांना आदिवासी समाजातर्फे आदिवासी ॲडव्होकेट असोसिएशन नवापूर यांच्यामार्फत निवेदन देण्यासाठी आलेलो आहे तहसीलदार साहेबांकडे. आणि निवेदन देण्याचा उद्देश आदिवासी समाजाला एनकेन प्रकारे विचलित करून चुकीच्या मार्गाला नेण्यासाठी सरकारचं हे षडयंत्र आहे, हा आमचा सरळ सरळ असा आरोप आहे. कारण भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद नसताना जरांगे पाटलांना कुठेतरी कोणीतरी वेगळ्या मार्गाने त्यांना उपोषणाला बसवणं आणि बंजारा समाजाला आम्ही आरक्षण देणार असं मीडियामार्फत त्यांनी काहीतरी चुकीचे प्र प्रचार करायचा आणि आदिवासी समाजाला भडकवायचं, हे भडकवायचं काम जे चालू आहे हे भडकवून त्यांना चुकीच्या गुन्ह्यांमध्ये अटकवायचं, हे षडयंत्र हे सरकारने बंद केलं पाहिजे. आणि हे जे याच्या संदर्भात कायदेशीर आम्हाला जे अधिकार दिलेले आहे ते डावलता येणार नाही हे त्यांना शंभर टक्के माहीत आहे. आणि अशा परिस्थितीत सुद्धा आम्हाला आम्हाला त्यांनी कुठंतरी भडकवायचं आणि आदिवासी समाज पेटला पाहिजे आणि त्यांना आपण चुकीच्या कलमांमध्ये टाकून मारकूट करायला पाहिजे आणि जेलमध्ये टाकायला पाहिजे. हे सरकारचं चुकीचं धोरण आहे, चुकीचं षडयंत्र आहे आणि याला आदिवासी समाज कधीही बळी पडणार नाही आणि आम्ही बळी पडू देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी मीडिया मार्फत आम्ही मा- मार्गदर्शन करण्यास तयार आहे. परंतु सरकारने असं काय करता कामा नये. चुकीच्या माध्यमातून आदिवासी लोकांना भडकवण्यासाठी कोणाला तरी बसवायचं असं काही प्रकार करू नये. या याच्या संदर्भात काय आम्ही तहसीलदार साहेबांकडे आज निवेदन देतो आहे आणि यांनी जरांगे पाटलांनी जे वक्तव्य केलेले आहे आणि चुकीच्या मीडिया मार्फत त्यांनी जे प्रचार केलेले आहे त्याच्या संदर्भात आम्ही जाहीर निषेध करतो आहे.